आम्ही दोघात एक एक चॉकलेटचं घेतलंय, ते दोघात एक इथं खाणार आणि पार्सलला अजून कॅडबी घेऊन जाणार आहे. बस बघा कसला चालू झालाय, पुढचं काय दिसेना बी झालंय, साईडचं दिसतंय पण पुढचं दिसत नाही. नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळी उठलोय, सकाळ सकाळी टीव्हीला इथं हनुमानाचं पिक्चर लागलंय, ते पिक्चर बघत बसलोय बा. आमच्या सागर मामानं इथलीच कोल्हापुरातली स्पेशल मिसळ आणली आहे चोरगेची. त्याला काय करायचं, एक चमचा असं घ्यायचा, असं कानावर ना पाव खायचा आणि अजून कार्यक्रम या ठिकाणी आलो सगळं आवरून बिवरून, पण अजून बाकीचेच कोण आले नाही. ते हे कसं बघतोय बघा माझ्याकडे. ह्या इथं आपल्या बारशाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आपण आलोय. पाळण्याचं डेकोरेशन वगैरे कसलं भारी केलंय बाबा. राधासाठी आमच्या बार्बी वगैरे लावली आणि हे ह्याच्यामधनं नाव असं बाहेर येतंय, ते उघडते ओपन होतंय आणि त्यामधनं नाव दिसतंय. पण बघा कसलं भारी केलंय, बेबी लावलंय मस्त पैकी, क्वालिटी वाटतो. कोणी दिलं हे तुला? कोणी दिलं? होय, मी पण घेतलंय बघ, त्यातलं एक घेतलंय मी पण एक, घेऊ ना? शान आहे बाळ आमचं, प्रितेशनं दिलंय मला.
द्यायला लागली ती तू बघितली नाही.
द्यायला लागले होय. आत्या पण गुड गुड गर्ल आहे. तू दे मला आत्या, दे. ते नको, त्यातलं दे, त्यातलं दे, ते नको, त्यातलं दे, त्यातलं दे.
आमच्या खाऊन पूर्ण होते नाही हातातलं. दे दादाला एक, दादाला एक दे, दादाला एक दे.
दे. अरे वा, गुड गर्ल.
लय मोठं दिलं.
तर असं मागे होतं त्या साईडने.
अरे साडी
आमच्या राधाचं नाव श्रीजा ठेवलंय. राधा ऍक्च्युअली तिचं टोपण नाव होतं, आम्ही सगळी तिला राधा म्हणत होतो, पण आता ऑफिशियल तिचं नेम तिला मिळालंय श्रीजा. तर सगळ्यांचा इकडं गोंधळ चालू आहे, म्हणजे बाळापाशी जाऊन फोटो बिटो काढायला. आपण म्हणलं तोपर्यंत रबरी टेस्ट करावी, गोड आहे का नाही बघावं म्हणलं.
हाय हाय, गोड आहे, गोड आहे.
साले कब से कह रहा हूँ, एक ही बार कहता हूँ, दिवाली की शुभकामनाएं देना चाहता हूँ. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. त्यानंतर आहे अमरीश पुरी. मेरे प्यारे भाई और बहनों, कहने वालों की तरफ से सभी लोगों को दिवाली की शुभकामनाएं देना चाहता हूँ. हॅपी दिवाळी. त्यानंतर आहेत आपले परेश रावल. अरे बाबा, मेरे प्यारे भाई और बहनों, बाबा, कहने वालों की तरफ से सभी लोगों को दिवाली की शुभकामनाएं देना चाहता हूँ बाबा, हैप्पी दिवाली. त्यानंतर आहेत धर्मेंद्र. मेरे प्यारे भाई और बहनों, कहने वालों की तरफ से सभी लोगों को दिवाली की शुभकामनाएं देना चाहता हूँ. हॅपी दिवाली. भारताने पाकिस्तानवर विजय मिळवला आहे. मॅन ऑफ the match आहे सचिन. तर ज्याला सचिन बोलतो, कसा बोलतो का सचिन तेंडुलकर. सचिन, आज आपने बेहतरीन 100 रन की पारी के लिए भारत को एक शानदार जीत दिलाई है, तो आप क्या कहना चाहेंगे सचिन तेंदुलकर? ओ यस, और मैं काफी खुश हूँ. मुझे काफी अच्छा लग रहा है और जिस तरह से मैंने बैटिंग की और भारत को एक शानदार जीत दी है, बस ये मेरा आखिरी वर्ल्ड कप है, तो मैं आपसे वादा करता हूँ, हम ये वर्ल्ड कप जीता कर दिखेंगे. Thank you, thank you, thank you, thank you, धन्यवाद.
आता लिटरली एक 10 ते 15 ॲक्टरचा त्यांनी आवाज काढून दाखवला. म्हणजे आपल्या इथं कसं माहिती आहे, कलाकारांची कमी नाही, फक्त संधीची कमी आहे की कोणाला मिळते कोणाला भेटत नाही. पण खरं सांगतो, त्या काकांनी एवढा भारी आवाज काढला नाही, म्हणजे ॲक्च्युअल असं वाटत होतं की आपल्याला की त्यांनी आमच्यासमोर ते ॲक्टर येऊन बोलतो. बघा, हीच आमची राधा, जिचं नाव आम्ही श्रीजा ठेवलंय. आमचं रक्षाबंधन इथंच चालू झालंय. यातनं बरेच जण डायरेक्ट आता आपापल्या घरी जाणार आहे इथे. त्यामुळं सगळे बहीण भाऊ एकत्र आले असल्यामुळं रक्षाबंधन इथंच चालू झालं. ह्याचं काय वेगळंच चालू आहे इथं. रक्षाबंधन तर आमचं झालंय. तुम्हाला सांगतो, ऊन एवढं आहे, म्हणजे गरमी एवढी आहे, घाम अक्षरशः पुसून पुसून वैताग आलाय, लय बेकार व्हायला लागले. आम्ही आता निघालोय माघारी, तर जायचं आपापल्या मार्गाला सांगोल्याला. पहिल्यांदा जायचं नरसोबावाडीला पण जायचं आहे, तिथनं कसं कसं काय काय होतं बघायचं आणि मग आपल्या आपल्या मार्गाला सांगोल्यालाच निघायचं. आता आम्ही तर फ्लेवर्समध्ये आलोय. तिथनं आम्हाला आईस्क्रीम आणि आम्हाला कॅडबी पार्सल घ्यायचे. जाता आता म्हणलं चला जाऊ. मी दोघात एक चॉकलेटचं घेतलंय, ते दोघात एक इथं खाणार आणि पार्सलला अजून कॅडबी घेऊन जाणार. पर्सनली चॉकलेट फ्लेवर लय आवडतं, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही माझा व्हिडिओ मागचं बघत असाल तर. पार्सल ही कॅडबी घेतली, पॅकिंग करून दिले असं मस्तपैकी. पेज नुसतं पार्सल घेतल्याचा डिसॲडव्हान्टेज काय माहिती आहे का, त्यावरती जे चोको चिप्स टाकतात ना ते कमी देतात, तिथं खाल्लं का मस्त भरभरून देतात. पाऊस बघा कसला चालू झालाय, पुढचं काय दिसेना बी झालंय, साईडचं दिसतंय पण पुढचं दिसत नाही.
तर आत्ता आम्ही आलोय नरसोबाच्या वाडीला. जवळपास आता 8:45 वाजले त्या आणि गर्दी तर भरपूर आहे पौर्णिमेमुळे. त्यातल्या त्यात श्रावणातली पौर्णिमा म्हणल्यावर तर गर्दी असणारच. आता गाडी लावली तिथं पार्किंगची पण व्यवस्था खूप मोठी आहे. आलोय आता, इथली लाईट गेली आहे त्यामुळे सगळं अंधार अंधार दिसत असेल तुम्हाला. जाऊ आता आपण दर्शनाला. आणि आता नेमकं पाऊस पण चालू झाला, त्यामुळे आता थोडं थोडं भिजत जावं लागणार. दर्शन घ्यायचं म्हणल्यावर तेवढं आता थोडं सहनच करायला लागणार. इकडं आपलं मंदिर आहे, इकडं पाणी बघा कुठपर्यंत आले. पूर्ण आम्ही वरती टोकाला उभारलो तर पाणी इथपर्यंत आले. फुल स्पीडनं व्हायला लागले बघा पाणी. हे तर पूर्ण सगळं पाण्यातच गेले. आमचं नशीब एवढं चांगलं आहे की आम्हाला महाप्रसाद पण मिळाला आहे. तर आता तिथे गेल्यावरती पुजाऱ्यांनी सांगितलं की महाप्रसाद चालू आहे, जावं लवकर. इथं प्रसादालयामध्ये आलो, चाललोय आता आम्ही. जाऊ चला आता प्रसाद खायला. क्षण आमचं लय भारी झालं, महाप्रसाद पण एकदम व्यवस्थित. म्हणजे शेवटच्या एक 10 माणसांचाच राहिलेला तेव्हा आम्ही गेलो. महाप्रसाद पण व्यवस्थित झाला, महाराजांनी आम्हाला तसंच पाठवलं नाही. <clears throat> चला आता जाऊ आपापल्या मार्गाला लागू सांगोलच्या. तर आता जस्टच आम्ही पोचलोय. तर बघा पावसाला एवढी बेकार सुरुवात झाली आहे ना, लय म्हणजे लय डेंजर पाऊस पडायला लागलाय. तरी रस्त्यात आम्हाला एवढा नव्हता, आता एवढी सुरुवात झाली आहे पावसाला. तर तुम्हाला माहितीच आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब तेवढं करा.